तर शनिवारी सकाळी 21 तारखेला आमचा प्रवास सुरू झाला माहूरच्या दिशेने. शनिवारी आम्ही माहूरला गेलो होतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर सकाळचे 6:30 वाजले होते आणि आपला प्रवास सुरू झाला होता. कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं समजलं असेल. तर प्रवास खूप लांबचा होता, कारण नाशिक ते माहूर जवळजवळ जेव्हा आपण ट्रेनने जातो, म्हणजे आम्ही एरवी नंदीग्राम एक्सप्रेसने जायचो, तर आम्हाला 11 तास लागायचे. पण ह्यावेळेस आम्ही गाडी करून गेलो होतो, मग त्याच्यामुळे आम्हाला अगदी 6 तास लागले. 5.5 ते 6 तासात एकदम फास्टमध्ये आम्ही गाडी चालवली आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलो. आम्ही पहिला होल्ट आमचा सिन्नरला होता, कारण समृद्धी महामार्गावर एकच फक्त आपल्याला फूड पॉईंट लागतो. म्हटलं मग त्याच्या आधी चहा वगैरे आणि मुलांना पण खाऊ पिऊ घातलं आणि नंतर आमचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. खरं तर समृद्धी महामार्गाचा एक खूप चांगला फायदा बघायला मिळाला की एकदम पटकन प्रवास अजिबात जाणवत नाही. म्हणजे आम्ही नाशिक ते वाशिम कधी पोहोचलो आम्हाला समजलंसुद्धा नाही.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर खूप जास्त प्रतीक्षेनंतर आज आपण निघालो आहोत माहूरला रेणुका मातेच्या दर्शनासाठी. मला तरी आठवतं की जवळजवळ 7-8 वर्ष, म्हणजे आरोहीच्या जन्मानंतर मी माहूरलाच नाही गेली. दरवर्षी आरोहीचे पप्पा आणि आमच्या सासूबाई जायच्या, पण मला योग नाही आला असं म्हणायला हरकत नाही, कारण आधी आरोही लहान होती, तिला प्रवासाचा प्रचंड त्रास होता आणि हे ट्रेनने जायचे, हे लोकं ट्रेनने जायचे नंदीग्राम एक्सप्रेसने. सो म्हणून ते गेलं नाही कदाचित, माहिती नाही. पण आता ठरवलं आहे की आता जायचं आहे. तर आता सिन्नरला आहोत आणि सिन्नर म्हणजे सिन्नरवरनं डायरेक्ट समृद्धी महामार्गाने 350 किलोमीटर वाशिमचा प्रवास असणार आहे. अर्थात नाशिक ते माहूर जवळजवळ 450 किलोमीटर आहे, 450, हां 475 म्हणजे 475 किलोमीटर आहे. तर जाऊया आपण आणि आज माहूरलाच मुक्काम असणार आहे. स्वामी झोपला आहे म्हणून हळू बोलते. आता इथे चहा वगैरे घेण्यासाठी थांबलो आहे. एवढा लांबचा प्रवास मी अक्कलकोटनंतर आत्ताच करते आहे. बघू नेक्स्ट डेस्टिनेशन अक्कलकोट असेल. चला आता गरम गरम चहाला आहे, आपण चहा घेऊया आणि नंतरचा प्रवासाला सुरुवात करूया.
लहान मुलांना सोबत घेऊन जाणं ते पण लांबच्या प्रवासाला खूप जास्त अवघड होतं आणि स्वामीचा हा पहिलाच प्रवास होता एवढा लांब, ते पण तब्बल 6-6.5 तास. पण त्याने हवा तसा म्हणजे खूप मला वाटलं होतं तुम्हाला त्रास देईल, पण असं काही झालं नाही आहे. मी तुम्हाला सांगेलच नंतर काय कसं झालं त्याप्रमाणे. आणि मेन म्हणजे रस्ता चांगला होता ना, त्याच्यामुळे आम्हाला काही जास्त वाटलं नाही. आणि खूप ओढ लागली होती कुळदेवीच्या दर्शनाची. मयूर म्हणजे माझे मिस्टर दरवर्षी जायचे, तर आम्ही तर काही जात नव्हतो, पण देवीच्या कृपेने आम्हाला तो योग आला. आणि मी मिस्टरांनीच गाडी चालवली, मी पण होती आणि आमच्यासोबत अजून एक आमचे फॅमिली फ्रेंड होते. आणि मी घरून खिचडी करून घेतली होती, कारण शनिवार होता, यांना उपवास होता. म्हणजे ते फूड पॉईंट होता, तिथे थांबले. मग सर्वांचा नाश्ता झाला आणि आम्ही थोडासा चहा घेतला आणि परत प्रवास सुरू झाला. तर आता सुरुवातीला आम्ही इथून म्हणजे नाशिकवरनं सिन्नरला गेलो, सिन्नरवरनं मग वाशिम लागलं, वाशिमवरनं पुसद आणि मग माहूर असा हा प्रवास होता.
तर 6-6.5 तासाचा प्रवास करून फायनली आम्ही माहूरला आलो आणि आता जवळजवळ 2 वाजले आहे. आम्हाला येऊन अर्धा पाऊण तास झाला आणि आता फ्रेश वगैरे होणार, जेवण करणार आणि मग दर्शनाला जाणार. तर प्रवास छान झाला, सुखरूप झाला. खूप लांब आहे माहूर, एवढं लांब म्हणजे, पण मेन म्हणजे देवीच्या कृपेने ना स्वामींनी जास्त त्रास नाही दिला. मला वाटलं होतं तो इतका वेळ गाडीत बसूच शकत नाही, पण ठीक आहे, तो बऱ्यापैकी झोपून आला आणि देवाला काळजी असते. तर आलो आहे आता, दर्शन वगैरे करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ना मी तुम्हाला, हो बेटा, आणि मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार होते की जेव्हा आपण कुळदेवीला जातो तेव्हा कुठल्या गोष्टी घेऊन जायच्या असतात, त्या सगळ्या मी आणल्या आहे. जर शक्य असेल तर ते तुम्हाला दाखवेल, नाहीतर स्पेशली तो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर इकडे वॉशरूम आहे आणि असा बेडरूम आहे, हा छोटासाच आहे. स्वामी काय करतोय? खूप थकला माझा स्वामी. आणि हे असं बाहेर येतं हॉटेल कृष्णा पॅलेस असं काही, हां, कृष्णा पॅलेस असं नाव आहे. आणि मेन म्हणजे ना तिथे सुरुवातीलाच महाराजांचा खूप सुंदर असा फोटो होता. तर मग म्हणून म्हटलं चला आता हीच रूम, नाहीतर आम्ही ना एकविरा हॉटेल आहे तिथे थांबतो, नेहमी येतो तेव्हा, पण ह्या वर्षी ते बुक होतं म्हटलं मग, म्हणून मग आम्ही हे बुक केलं होतं ऑनलाईन. पण छान आहे, सुंदर आहे. आता इथे ना स्वामीचं जेवण झालं आहे आणि आता हे त्याला आहे ना खाऊ घालते, म्हणजे आम्ही पण मोकळं. हां, थंड करते आहे. आणि हे ना आरोहीला आमच्या कंपनीतून भेटलं आहे. कंपनीत जे जे कोणी ना एम्प्लॉईज सण असतात तर त्यांना दरवर्षी त्यांची मार्कशीट सबमिट करायची आणि त्यांना
हे दिलं जातं. एक म्हणतो ना आपण की त्यांचा सत्कार केला जातो की छान मार्क्स पडले म्हणून कंपनीकडनं हे गिफ्ट असतं. तर दरवर्षी वेगवेगळं गिफ्ट येतात. तर हे आरोहीचं पहिलं गिफ्ट आहे. पहिलीपासून ते अगदी डिग्री PhDपर्यंत तुम्हाला गिफ्ट मिळतात. तर आरोहीला हे फर्स्ट स्टँडर्डचं गिफ्ट आहे. आता याच्यानंतर बरेच गिफ्ट मिळतील तिला. चला आता मी याला खाऊ घालते आणि नंतर मग तुम्हाला भेटूया आपण. तर मी देवीसाठी साडी घेतली आहे आणि साडी मी नाशिकवरूनच आणली होती. त्याच्यासाठी हे जे काही देवीचे ना अलंकार होते, 11 अलंकार, त्याच्यामध्ये जोडवे, विरोदे, मंगळसूत्र, काही सोन्याच्या वस्तू आहे, काही चांदीच्या आहे, ज्या इथे ठेवल्या आहेत. मी याच्यावर ना सविस्तर नक्की व्हिडिओ करेल की काय काय घेऊन जायचं असतं. त्याच्याबरोबर इथे याच्यात पंचखाद्य आहे आणि कोरडा शिदासुद्धा आहे. तर हे सगळं आहे आणि अजून एक पिशवी आहे. तर हे सगळं मी घेऊन जाणार आहे. जर तिथे शक्य असेल तर तिथे दाखवेल की आपण आपल्या कुळदेवीला जाताना काय काय घेऊन जायचं असतं आणि काय असतं ते. तर चला आता तर आम्ही सगळेजण तयार झालो आणि निघालो देवीच्या दर्शनासाठी. तर खाली आलो. तुम्हाला मी जसं बोलली होती की ही हॉटेल आहे. आता हे काही कुठलं प्रमोशन वगैरे नाही आहे, पण तुम्ही जर बघितलं तर जस्ट डायलवर वगैरे याचे रिव्ह्यू चांगले होते आणि हॉटेल खरंच चांगलं आहे. आणि मेन मी तुम्हाला म्हटली ना की स्वामींचा फोटो दिसला, तर तेही कदाचित स्वामी सेवेकरी असावे आणि असं कोणी भेटलं की छान वाटतं ना की हां अरे आपलंच कोणीतरी आहे म्हणून. तर आम्ही रिक्षाने गेलो वरती. म्हणजे मिस्टर म्हणत होते की गाडीने जाऊ, पण मी म्हटलं की नको, रिक्षाने जाऊया. तर जवळजवळ 5-5:30 झाले होते जसं तुम्हाला सांगितलं. आणि इथे सुद्धा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र आहे. ते पाहून तर मला खूप भारी वाटत होतं की हां इथे पण स्वामी आहे. आणि माहिती नाही ह्या प्रवासात बऱ्याच वेळा मला महाराज दिसले आणि हा शुभ संकेत असतो, ते माझ्यासोबत आहेच, ते आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. तर इकडे निघाली तेव्हा सूर्योदय झाला होता आणि आता सूर्यास्ताची वेळ होत होती. माकडं खूप होते आणि अर्थात वणीला, माहूरला या ठिकाणी माकडं भरपूर असतात. तर आम्ही दर्शनाला लागलो आणि खरं सांगू का, ह्या वेळेस म्हणजे मला पायऱ्या चढायला फार दम लागला, पण आरोहीचे पप्पा नॉनस्टॉप स्वामीला घेऊन पहिल्या पायरीपासून ते शेवटच्या पायरीपर्यंत नॉनस्टॉप ते चढले. म्हणजे त्यांची रेणुका मातेवर प्रचंड श्रद्धा आहे, खूप जास्त. माझीसुद्धा आहे अर्थात, ती आमची कुळदेवी आहे, पण मिस्टरांची खूपच म्हणजे फार त्यांची श्रद्धा आहे रेणुका मातेवर. तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हाही मनात आलं ना ते डायरेक्ट रिझर्वेशन करतात नंदीग्रामचं आणि सुरू होऊन जातं त्यांचं की नाही मला जायचं, असं आहे त्यांचं. तर ती एक गोष्ट खूप चांगली आहे आणि कदाचित ती नव्यानेच घडली आहे. लग्न झाल्यापासून 3-4 वर्ष झाले ते नव्याने घडलं आहे. तर इथे मी सगळं सामान जे जे मी आणलं होतं ना ते मी व्यवस्थित काढून घेतलं आणि देवीच्या कृपेने काहीच गर्दी नव्हती. म्हणजे ते बोलले की सकाळी खूप जास्त गर्दी होती, पण आता काही जास्त गर्दी नाही आहे. तर मी सगळं ओटीचं सामान वगैरे काढून घेतलं. म्हटलं परत मध्ये ते
आपल्याला काढू देतील की नाही माहिती नाही. तर जो शिदा वगैरे होता, पंचखाद्य होतं, ते सगळं मी व्यवस्थित काढलं आणि फक्त देवीला डोळे भरून बघायचं होतं, बाकी काहीच मागायचं नव्हतं. फक्त धन्यवाद जे काही दिलं त्याच्यासाठी फक्त कृतज्ञता व्यक्त करायची होती, बाकी मला काहीच करायचं नव्हतं. किंवा आणि तुम्हाला एक सांगते की मध्ये शूटिंग अलाउड नाही आहे आणि का बरं काय माहिती मला तो कॅमेरा घेऊन असं फिरावंसं पण वाटलं नाही. फक्त समोर स्क्रीनवर देवी दिसत होती, म्हटलं एकदा तुम्हाला दर्शन देऊया देवीचं. बाकी मी काहीच शूट केलं नाही, मला फक्त देवीला बघायचं होतं. आणि खरं सांगू का, आपण मनुष्य देवीला म्हणजे देवीचं ते रूप आपल्या डोळ्यात बघू शकतो पण कंटिन्यू नाही बघू शकत. मी देवीला एकदा मन भरून बघितलं आणि म्हटलं आता बस. पण आरोहीचे पप्पा कंटिन्यू समोर जात होते, दर्शन घेत होते आणि मला छान वाटतं की हा श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि नक्कीच त्यांच्या जीवावर सगळं चाललं आहे. करता करविता देव असतो. आणि हे समोर दत्त शिखर आहे. दुसऱ्या दिवशी दत्त शिखरला जायचं होतं, पण अचानक आम्हाला फोन आला कंपनीतून की तुम्हाला यावं लागेल आणि आम्ही दत्त शिखरला गेलो नाही. मला हे फार वाईट वाटतं की मी दत्त शिखरला गेली नाही. याच्या आधी गेली होती, 8-9 वर्ष झाले तेव्हा, नंतर नाही गेली. तर तुम्हीही दर्शन घ्या. दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही बाहेर आलो. मी तिथे सगळ्यात महत्त्वाचं सिद्धकुंजिका स्तोत्रमचं माझं पठण झालं. कारण दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नव्हतं, म्हणून मग 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रम आणि 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण केलं. आणि तुम्हाला ते थोडंसं मी व्हिडिओ काढला बाहेर येऊन, तर तुम्हाला थोडंसं तरी दर्शन झालं असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. खरं सांगू का, दर एक वर्षाला म्हणजे दरवर्षी आपण आपल्या कुळदेवीला गेलं पाहिजे. आता माझे मिस्टर जायचे म्हणून मग मी काय म्हणायची, चला तुम्ही जाताय ना, तुम्ही जाताय ना. खरं तर जोडीने गेलं पाहिजे, मानसन्मान केला पाहिजे. तर या बांगड्या होत्या, आरोहीला खेळणी घ्यायची होती तर आरोहीने खेळणी घेतली. या बांगड्या मी बघितल्या, मन मला काही आवडल्या नाही, कारण मला ना काचेच्या बांगड्या जास्त आवडतात. तर हे मंदिर आहे, खाली आलो आम्ही आणि मग नंतर आमच्या रूमवर गेलो आणि दुसऱ्या दिवशी दत्त शिखरला जायचं होतं असं ठरलं, पण काहीतरी वेगळंच घडलं. असो, देवीचं दर्शन झालं, दत्त शिखरला नेक्स्ट टाईम येऊ. आणि आता ठरवलं की दरवर्षी न चुकता जायचं आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि हे आहे कळस, तर तुम्ही कळसाचं दर्शन घ्या. आणि मग आम्ही घरी आलो. स्वामी खूप थकला होता, त्याने खूप त्रास दिला. दुसऱ्या दिवशी खिडकीतून बघते तर काय, समोर महाराज होते. आणि मला तेच वाटलं की मला खूप वाईट वाटत होतं की माझं दर्शन नाही झालं दत्त शिखरला, पण मला पदोपदी महाराज दिसत होते. तर म्हटलं नाही, काहीतरी असेल त्यांच्याही, त्यांचं पण नियोजन असेल काहीतरी. तर या पद्धतीने परतीचा प्रवास सुरू झाला आम्हाला. जाताना जरा जड गेलं प्रवास, पण येताना तर काहीच वाटलं नाही. म्हणजे फार लवकर आलो आम्ही असं म्हणायला हरकत नाही. अर्थात सकाळी 7 वाजताच निघालो होतो आणि इकडे पण
पुसद होतं I think, हां, तिथे आम्हाला बरेच माकडं वगैरे दिसले. तर बघा माकडं होते आणि त्याच्याबरोबर तिथे छोटे छोटे पिल्लं पण होते. तर या पद्धतीने परतीचा प्रवास सुरू झाला आणि सिन्नरला आल्यावर भगवतीचा वडापाव नाही खाणार असं कधी होईल का? तुम्हाला माहिती असेल सिन्नरचा भगवतीचा वडापाव खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे मी 7-8 वर्ष झाले शिर्डीला गेली होती तेव्हा खाल्लं होतं, नंतर तर काही योग नाही आला इवन सिन्नरला जायलासुद्धा. म्हटलं आता आलं आहे तर मग आम्ही जेवण न करता मस्त वडेपाव खाल्ले आणि घरी आलो. आता बाकीची माहिती मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये देईल.